श्री स्वामी समर्थ. घरामध्ये कापूर जाळण्याने नक्की काय होतं? का आपण कापूर आरती करत असतो? घरामध्ये कापूर का जाळत असतो? आपण देवाची आरती करत असताना कापूर जाळत असतो. कापराच्या वासाने वातावरण हे प्रसन्न होतं, सकारात्मक होतं, मन प्रसन्न होतं. तर अशाच या कापराचे कितीतरी औषधी उपयोग आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा कितीतरी कापराचे उपाय आणि तोटके सांगितले जातात. आज मी तुम्हाला कापराचे असे सोप्या सोप्या उपाय सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे. हे उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चाललेल्या सर्व प्रकारच्या संकटापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. त्याचबरोबर तुमच्या घरावर कुणाची करणी, वाईट दोष, नजरबाधा झाली असेल तर यापासून याचा परिणाम झाला असेल तर त्यापासून सुटका करून घ्यायची असेल तर कापराचे मी सांगते ते उपाय तुम्ही नक्की करून बघा. सगळ्यात अगोदर जो भीमसेनी कापूर असतो तो सगळ्यात प्र जास्त प्रभावी असतो, त्यामुळे हा उपाय करताना शक्यतो तुम्ही भीमसेनी कापूरच वापरा. जर तुम्हाला तुमच्या घरात असं वाटत असेल की आपल्या घरात वास्तुदोष निर्माण झाला आहे तर तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या तुमच्या प्रत्येक खोलीमध्ये, प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही दोन दोन कापराच्या वड्या ठेवा. यामुळे तुमचा वास्तुदोष जो काही झाला असेल त्याचा प्रभाव हा कमी होईल. नेहमीच तुम्ही तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापराच्या वड्या ठेवा. यामुळे आपल्या आयुष्यातील अडीअडचणी आहेत त्या कमी व्हायला सुरुवात होते. कापूर ठेवल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आहे ती शोषली जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे आपल्या घरात ज्या अडचणी आहेत, भांडण तंटे आहेत ते होत नाहीत किंवा ती कमी होण्यासाठी याचा उपयोग होत असतो. आता दुसरा उपाय म्हणजे तुमच्या घरात जर आर्थिक समस्या असतील, पैसा जर तुमच्या घरात कमी येत असतील तर रोज संध्याकाळच्या वेळेस एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि दोन लवंग घ्यायचे आहेत. लवंग हे अखंड असावेत की ज्याला फूल आहे असं लवंग तुम्हाला घ्यायचं आहे आणि या भीमसेनी कापूर आणि लवंगाचा तुम्हाला धूर करायचा आहे आणि हा धूर तुम्ही तुमच्या घराच्या प्रत्येक रूममध्ये फिरवायचा आहे. यामुळे आणि नंतर तुम्हाला तो तुमच्या मुख्य दरवाजासमोर ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या घरात पैसे येण्याचे मार्ग निर्माण होतात. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तसेच घरामध्ये रोज कापूर जाळला तर त्या कापराच्या वासाने, जो तो कापूरचा वास असतो त्या कापराच्या वासाने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये कापूर जाळला पाहिजे. हा कापूर कोणीही तुम्ही जाळू शकता. तर कापूर रोज तुम्ही जाळला तर आपोआपच काही दिवसांमध्ये तुमच्या घरात तुम्हाला जाणवेल की सकारात्मक वातावरण हे निर्माण झालेले आहे. जे तुमच्या घरात भांडण होत आहेत त्याचे प्रमाणही कमी होत आहे.
जर तुम्हाला घरामध्ये खूप निगेटिव्ह वाटत असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे तर ती कशी ओळखायची? तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा आहे तर तुम्ही तुमचं पूर्ण चेकअप केले आहे, तुमचे रिपोर्ट्स पूर्ण नॉर्मल आहेत आणि घरातील इतर सदस्य आजारी असतील, घरातील लहान मुलं सारखी आजारी पडत असेल, घरात भांडणं होत असतील तर ओळखा की तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. तर यासाठी काय करायचं आहे, एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यावर मीठ टाकायचं आहे आणि ते तुम्हाला जाळायचं आहे. तर हा उपाय तुम्ही करून बघा, खूप प्रभावी असा उपाय आहे. नंतर तिसरा उपाय आहे नजर दोष. नजर ही कोणालाही लागू शकते, म्हणजे असं काही नाही की लहान मुलांनाच नजर लागते, मोठ्यांनासुद्धा नजर लागू शकते. कोणी घरामध्ये प्रगती केली, घराची भरभराट होत असेल तरीसुद्धा तुमच्या घराला देखील नजर लागते. कोणाला नोकरी लागली असेल तर त्यालासुद्धा नजर लागते. ही नजर दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो स्वतःभोवती गोलाकार फिरवून सात वेळा फिरवायचा आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून भीमसेनी कापूर जाळून टाकायचा आहे. दोन ते तीन वेळा आठवड्यातून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि नंतर जरी तुम्हाला वाटत असेल की तुमचा नजरदोष कमी झाला नाही तर आठवड्यातून एकदा तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्या भोवती जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाईल. कोणाची नजर लागली असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. लहान मुलांवर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुलांना काही त्रास होत असेल तर तो या उपायाने दूर होईल. त्यानंतर पुढचा उपाय आहे नोकरीसाठी. आता तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल, नोकरीसाठी जात असाल तर यासाठी काय उपाय करायचा, तर तुम्हाला एक कापराचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक कोरा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदामध्ये तुम्हाला हा भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. पेपर तुम्हाला फोल्ड करायचा आहे आणि नंतर तो पेपर तुमच्या खिशामध्ये ठेवायचा आहे. किंवा तुम्ही परीक्षेला जात असाल, स्पर्धा परीक्षेसाठी जात असाल तेव्हा देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यू देऊन आला किंवा परीक्षा देऊन आला तर तुम्हाला हा जो फोल्ड केलेला पेपर आहे तर तो जाळून टाकायचा आहे. तर हा नोकरीसाठी किंवा परीक्षेसाठी खूप असा प्रभावी उपाय आहे. आता यानंतर पुढचा उपाय आहे पितृदोष किंवा कालसर्पदोष. जर तुमच्या घरात पितृदोष असेल तर तुमच्या घरात खूप अडचणी येतात आणि जर कालसर्पदोष असेल तर कोणतंच काम पूर्ण होत नाही, सगळ्या गोष्टी आपल्या अर्धवट राहतात. तर त्यासाठी कोणता उपाय करायचा, पितृदोष घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो स्वतःवरून तीन वेळा आपल्याला गोलाकार फिरवायचा आहे आणि त्यानंतर हा कापराचा तुकडा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपात बुडवायचा आहे किंवा शुद्ध गाईचे तूप त्याच्यावर टाकायचं आहे आणि हा कापूर तुम्हाला घरात जाळून टाकायचा आहे. घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही हा जाळू शकता. तर हा उपाय आहे पितृदोष आणि कालसर्प दोषासाठी हा खूप प्रभावी असा उपाय आहे. आता यानंतर पुढचा उपाय आहे, जर तुमच्या घरात सतत भांडण होत असेल, मतभेद होत असतील, सतत विनाकारण कशावरूनही क्षुल्लक कारणावरूनही घरात भांडण होत असेल, घरात सतत निगेटिव्ह वाटणे, घरात प्रत्येक सदस्यांमध्ये भांडण होणे, तर हा उपाय नक्की करा. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एका भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक दोन गंगाजलाचे थेंब टाकायचे आहेत आणि कापूर कापराची पावडर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ती पावडर टाकल्यानंतर ते पाणी तुम्हाला हलवायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला घरात प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर तुमच्या बेडरूममध्ये ते पाणी शिंपडायचं आहे किंवा घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आता पुढचा उपाय खूप महत्त्वाचा आहे, हा तुम्ही नक्की करा. तुम्हाला पैशासंबंधी समस्या असेल, तुमच्या नात्यामध्ये खूप समस्या असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. असे तीन शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि कापराचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. गुलाबाच्या मध्यभागी तुम्हाला कापूर ठेवून द्यायचा आहे. घरातील देवघरात तुम्हाला हे गुलाब कापरासहित ठेवायचं आहे आणि नंतर संध्याकाळी तुम्हाला हे गुलाब कापरासहित एकत्र जाळून टाकायचं आहे. हा खूपच प्रभावशाली उपाय आहे. असे तुम्ही तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की तुमच्या घरात फरक जाणवेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे सर्व उपाय करताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायचे आहेत, तरच त्याचे फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला हे उपाय कशी वाटले, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.